नमस्कार, Sheti Raj 2मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, सगळेजण म्हणतात जोडधंदा करायचा आहे, पण त्याला जोडधंद्याला करण्यासाठी पैसा लागतोच. पण असं नाही आहे. मी एका बकरीपासून किमान आता 6-7 बकऱ्या तयार केलेल्या आहे आणि व्यतिरिक्त त्याच्यामध्ये बोकडे पण विकले. जर तुम्हाला एकदम मोठं व्हायचं असेल तर मग तुम्हाला योग्य ती गुंतवणूक करावं लागेल आणि त्यासाठी पैसा लागतो. मी ऑलरेडी एकच बकरी घेतली आणि थोडा वेळ दिला, त्यापासून एक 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 बकरी वाढत गेली आणि एक एक बकरी वाढल्यानंतर काय झालं तुम्हाला माहीतच आहे. एक एक बकरी वाढल्यानंतर त्यामध्ये आपली ग्रोथ होत गेली. ऑलरेडी तिनं शक्यतो मागं 2 बोकडे दिले होते, त्यानंतर नाही. पण एक बकरी मी अशी घेतली आता की एक बकरी 3 पिलांना जन्म देते. त्यामध्ये आता 2 पाठ आहे आणि एक बोकड आहे. आणि ही एक जी पाठ आहे हिची, ही तुम्हाला दिसते, हिची एक पाठ घेतली होती. ही पाठ मी छोटी घेतली होती, म्हणजे एका जणाला 3 पिल्ले दिले होते आणि त्याच्याकडे दूध नव्हतं, तर मग आपण ती कमी किमतीत घेतली आणि कमी किमतीत घेऊन तिला थोडं वरचं दूध पाजलं आणि आज ती बकरी पा कशी दिसते, एकदम जबरदस्त अशी दिसते. आणि आता ही जी चॉकलेटी कलरची आहे हिला मुरा म्हणतो आम्ही. ही मुरा कमीत कमी 1 2 3 3 पिल्लं दिली आहे तिनं. आता त्याच्यामध्ये एक बोकडं आहे मुराकडे आणि त्याच्यामध्ये आता बोकड आपण देणार आहे. आणि आता ह्या झाल्या, या किती झाल्या, एकदम 6 आणि 2 पिल्लं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा एक बोकड आहे आणि एक आहे. तर आज लोक म्हणतात ना की बाबा जोडधंदा करण्यासाठी सुद्धा पैसा लागतो. ऑलरेडी मी एकच बकरी घेतलेली ही 11,000ची. एकदाच 11,000ची इन्व्हेस्टमेंट तिनं मला दोनच, मला वाटतं एका झोप्यामध्येच नील करून दिली. आणि आता पहा तिचे पूर्ण मुनाफेचे. आता ऑलरेडी ह्या 3 आहे, तिचे तिन्ही पाठ आहे आणि ही एक 2, म्हणजे असे आता कमी 6 आहे आणि 2 आपण ठेवलेले, त्याच्यामध्ये 2 पाठ आहे, म्हणजे असे 9 केले मी. एका शेळीपासून 9 शेळ्या तयार केल्या. असे वेळ लागला पण मग कमी याच्यामध्ये करायचं, कारण मी नुसता याच्यावर डिपेंड नसतो. माझी शेती आहे आणि मी यांना कमीत कमी चारा लागतो आणि माझ्याकडे शेतीला डोंगरजवळ असल्यामुळे काय होतं त्यामध्ये <clears throat> मला प्रॉब्लेम येत नाही असं सोडायला चरायला. आता मी घंटा 2 घंटे यांना फिरवणार आहे आणि त्यानंतर आपण यांना बांधून टाकणार आहे. आणि त्यानंतर त्यांचा काय आपल्याकडे कुट्टी चारा आहे तो टाकायचा. नंतर असे फिरल्यानंतर ते पाणी पण व्यवस्थित पितात, असे फिरल्यानंतर बांधतात तिथे. हे पहा मुरा मुरा मुरा, ही मुरा आहे. ही 3 पिल्ले देते, कंटिन्यू देते. पण एखाद्या दोनदा मला वाटतं तिनं 2च दिले होते, आता झाले म्हणजे मग माझा किमान 3 ते 4 वर्ष लागले मग एवढे इन्व्हेस्ट. जर तुम्ही नुसता सेपरेट असा धंदा करताय तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावीच लागेल. बट त्याच्याबरोबर माझ्याकडे गाई असल्यामुळे मग मी एक बकरी ठेवून मग पुढे वाढत गेलो. कारण कसं राहतं, इनडायरेक्टलीच आपण इक्वल म्हणून बिझनेसमॅन बनण्यापेक्षा थोडं थोडं थेंबे थेंबे तळे साचे असं जर केलं तर मला वाटतं काही अडचण नाही येणार. पण तुम्हाला जर डायरेक्टली 10 बकऱ्या घ्यायच्या तर खरंच त्याला बरंच नियोजन लागतात, 1.5-2 लाख रुपये लागतात.
त्यामुळे तुमच्या नियोजनावरती, तुम्ही कसं नियोजन करून शेळीपालन करणार आहे. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचं सगळं चॅनल, फेसबुक, इंस्टाग्राम सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील, त्यावर तुम्ही पण सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.